जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे बांधी करताना घ्यावयाची काळजी. मित्रांनो, बांधी करताना घ्यावयाच्या काळजीमध्ये सर्वप्रथम काळजी तुम्ही ही घेतली पाहिजे की तुमच्या घरामध्ये असलेली निगेटिव्ह शक्ती पूर्णपणे बाहेर गेली का निघून. जर घरातनं शक्ती जर बाहेर निघाली नसेल तर तुम्ही बांधी ठोकून मोठी चुकी करत असता. कारण की जर तुम्ही बांधी ठोकली घरात आणि शक्ती जर बाहेर जाऊन जायची जायची आधीच जर बांधी केली तर शक्ती बाहेर जाणार कशी? कारण की ज्या वेळेला बांधी ठोकत असतो आपण त्यावेळेला अत्यंत उच्च कोटीच्या देवतांच्या दुहाया लावत असतो आणि त्याचं उल्लंघन कुठली शक्ती करू शकत नाही, असं ते असतं. तर त्या टायमिंगला तुम्ही बांधी करताना सर्वप्रथम काळजी घेतली पाहिजे की घरातनं दुष्टशक्ती बाहेर निघून गेली पाहिजे. खरं पाह्या खरं पाहायला गेलं तर बांधी करण्याचा विधी हा साधारण तीन ते चार तास चालणारा विधी असतो. हा विधी एवढा छोटा नसतो की दहा पंधरा मिनिटात बांधी होऊन जाईल, उगी काहीतरी लिंब घ्यायची त्या दुरातनं फिरवायची आणि द्यायची, असं नाही आहे ते. त्या बांधीला एक प्रोसेस आहे. तुमचे ग्रामदेवता, तुमच्या शिवेचा राखणदार, तुमची कुलदेवता, सगळ्यांना हाताशी धरून सगळ्यांचं एक विधी करून नंतर न ती बांधीत उतरावं लागतं. बांधी करताना सर्वप्रथम दोन विधी असतात, त्यामध्ये दोन प्रकार आहेत. मोहरीचा एक विधी असतो, ती विधी एक काही मंत्र असतात, त्या मंत्रांनी मोहरी अभिमंत्रित करून तुम्ही घरामध्ये टाकू शकता, त्याचा मार देऊन तुम्ही घरातनं त्या निगेटिव्ह शक्तींना बाहेर पाठवू शकता, नंतर मग तुम्ही बांधी करू शकता. दुसरा प्रकार अभिमंत्रित जल. तुम्ही तुम्ही नामस्मरण किंवा तुमचे जे जे काही मंत्र आहेत, गुरुप्रदत्त मंत्र आहेत, त्या मंत्रांचं जप करून तुम्ही ते जल अभिमंत्रित करून घरामध्ये शिंपडून घरातल्या दुष्टशक्तींना बाहेर हाकलू शकता आणि नंतर बांधी करू शकता. प्रकार नंबर तीन, घरामध्ये काही वस्तू असतात ते आपण अभिमंत्रित करून जाळावं लागतात, त्याच्या वासाने त्याच्या प्रभावाने सुद्धा दुष्टशक्ती घर सोडून निघून जातात, त्याच्यानंतर तुम्ही बांधी करू शकता. आणि प्रकार नंबर चार, त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं असतं, बांधी करताना घराच्या तीन कोपऱ्यांवर बांधी करू शकता. पण ते कुठले कोपरे कोपरे ते कुठले आहेत, त्या कुठल्या दिशांना महत्व कधी द्यायचे हे त्या कर बांधी करणाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे. की पहिल्यांदा कुठल्या ठिकाणी बांधी करायची, दुसऱ्यांदा कुठल्या ठिकाणी करायची, तिसऱ्यांदा कुठल्या ठिकाणी करायची. अशा बांध्या झाल्यानंतर एक विधी करायचा असतो. ते विधी केल्यानंतर तो जो राहिलेला कोपरा आहे तिथनं निगेटिव्ह शक्ती धूम ठोकून पळून जातात. आणि नंतर ना मग ठराविक एक टाइम असतो, मुहूर्त असतो, त्या मुहूर्तावर त्या टायमिंग नंतर मग तिथं ती चौथी तुम्ही बांधी लावू शकता. ह्या ह्याच्यानंतर तुमचं घर पूर्णपणे सिक्युअर होऊन जातं, कुठली शक्ती घरामध्ये तुमच्या प्रवेश करू शकत नाही त्यावेळेला. हे झाले बांधी करण्याची मी तर तुम्हाला प्रकार अशी सिस्टीम ही अशी सांगितली, ही अशी सिस्टीम आहे. प्रॉपर बांधी करायची असेल तर त्याला मोठा विधी असतो, तीन ते चार तासाचा विधी. आणि नुसतं गंमत म्हणून करायचं असेल मनाचं समाधान तर ते पाच दहा मिनिटात तुमचं होऊ शकतं.
तर माझा तसा सल्ला राहतो की बांधी जर तुम्हाला करायची असेल तर थोडंसं वेळ लागू द्या विधीला, पण बांधी करेक्ट झाली पाहिजे की कोणाच्या बापाच्या बापाला सुद्धा तुटली नाही पाहिजे बांधी. अशी ही बांधी करावं लागते. आणि त्याच्यानंतरचा विषय आता काही शंका एकाने टाकले माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये की म्हसोबा बावन्न वीरापैकी आहे, तुम्ही चुकीची माहिती देताय. तुला बा तर माझा मित्र आहे त्या सबस्क्रायबरला, तुम्हाला सर्वप्रथम बावन्न वीरांची नावं माहिती आहेत का? बावन्न वीरामध्ये कोण कोण आहे ही तुम्हाला नावं माहिती आहेत का? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला मी जी सांगितलेली माहिती आहे म्हसोबा हे महिषासूर आहे, ही जर तुम्हाला माहिती खोटी वाटत असेल तर तुम्ही वणीला जा, ज्या ठिकाणी महिषासूर मर्दिनीने महिषासुराचा वध केला आहे त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी विचारा हे तुटलेलं मस्तक आहे हे कोणाचं आहे, याला काय म्हणून ओळखलं जातं, याला तुम्हाला माहिती मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही देवी भागवत वाचा, तुम्ही सप्तशती वाचा, वाचा ना, तुम्हाला प्रमाण मिळेल. आणखीन एकाचा प्रश्न होता की तुम्ही कॉपी पेस्ट सांगता, कुणाची कॉपी पेस्ट सांगतो मी? दिसतंय तुम्हाला माझ्या पुढं काय लिहिलेलं? येऊन बघा, मी काय लिहिलेलं नसतं. आणि व्हिडिओ बनवायच्या आधी मी काय ठरवलेलं पण नसतं काय बोलायचंय, कसं बोलायचंय, काय ते. डायरेक्ट सुरू करतो मी, जी आठवल जी आत येईल तेच सांगत असतो. तर असे कॉपी पेस्ट करायची मला गरज नाही. हां, एक होईल, मी शास्त्रग्रंथाच्या आधारे सांगेल. का सांगेल? कारण की मी जे बोलतो त्याला शास्त्रात आधार असेल तर त्याला महत्त्व राहतं. माझं मी जी माहिती सांगत असतो ती एकतर साधकांच्या एक्सपिरियन्सने सांगत असतो. ऑल इंडिया बरेचसे साधक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, युपीतले आहेत, मध्य प्रदेशचे आहेत, बंगालचे आहेत, साधक साधक आहेत, ते महाविद्यांची साधना करणारे माझे मित्र आहेत, साध साधक आहेत. त्यांचे जे अनुभव आहेत त्या अनुभवाच्या आधारे मी आणि स्वतःच्या अनुभवाच्या आधारे मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि जी काय आतनं मला परमेश्वर जी काय प्रेरणा देईल, आतनं माझं मन सांगेल की बाबा हे अशाने असं बोल, तर ते मी बोलतो. त्याच्यानंतरचा एक प्रश्न होता, विज्ञ हां एका अंधश्रद्धा पसरवू नका. तर मला माझा सांगण्याचा एक प्रश्न, मी काय अंधश्रद्धा पसरवतोय ते तर स्पष्ट करा. काय अंधश्रद्धा पसरवली मी? जी लोक चेडे विकतात दोन दोन तीन तीन लाखाला, तिथं तुम्ही नाही कमेंट करत आ, आणि मला तुम्ही म्हणताय अंधश्रद्धा. काय अंधश्रद्धा पसरवली मी? लक्षात घ्या. आणि अंधश अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणून ती व्यक्ती जास्त बिंबीच्या देठापासून ओरडत असते की दहावीत ज्याचे तीन चार विषय सुट गेलेले आहेत, त्याला दहावी सुटलेली नाही, जो बारावीत नापास झालेला आहे, त्याची ही भाषा असते. जो खरा जो खरा आहे ना विद्वान आहे, जो खरा शिकलेला आहे ना, तो अध्यात्म आणि सायन्स या दोन्हीला धरून चालतो. सायन्स मित्रांनो तुम्हाला शक्ती देऊ शकतं, पण ती वापरायची कशी हे अध्यात्म शिकवतं. सायन्सच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता, पण ते पैसे चांगल्यासाठी वापरायचे का वाईटासाठी वापरायचे हे तुम्हाला अध्यात्म शिकवतं.
लक्षात घ्या, शिक्षणाबरोबर संस्काराची जोड पाहिजे तर त्याच शिक्षणाचा तुमचा उपयोग आहे. नाहीतर तुम्ही जर तुमच्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या संहारासाठी करू शकता, लोकांच्या विनाशासाठी करू शकता. म्हणून अध्यात्म हे पाहिजे, अध्यात्माची गरज आहे. आणि प्रकार आणि अजून एक सांगायचं, मी लोकांना तर देवीच्या भक्तीकडे वळवण्याचा प्रयत्न करतोय, भैरवनाथाच्या भक्तीकडे वळवण्याचा प्रयत्न करतोय. प्रेत पिशाच्यांच्या पूजेत जी आता जी ट्रेंड चालू आहे, प्रेत पिशाचे चेडा बायांगी दुष्ट शक्तींकडे लोक आकर्षित व्हायला लागल्यात, ते त्यापासून कुठेतरी त्यांना त्यांच्यात परिवर्तन होऊन कुठेतरी ते देवीच्या भक्तीकडे वळावेत, देवशक्तींच्या पूजेला लागावेत. हा तर माझा उद्देश आहे, ह्याच्यासाठी तर मी प्रयत्न करतोय. आणि तुम्ही मला इथं ज्ञान देताय की अंधश्रद्धा, अंधश्रद्धा नाही मी पसरवत. त्याच्यानंतरचा विषय की सर्वप्रथम तुम्हाला कळायला पाहिजे की कुठल्या गोष्टींसाठी काय कुठं जायला पाहिजे ते. तुम्ही जर मला मेसेज करत असाल, गुरुजी माझ्या पोटात दुखतंय, गुरुजी सकाळपासून अंग दुखतंय, हे तुम्ही मला मेसेज करत असाल, हे तुम्ही जर मला कॉल करून सांगत असाल तर तुम्हाला कळायला पाहिजे आपण कुणाचा वेळ खातोय आणि काय करतोय आपण. मला स्वतःच्या सुद्धा साधना असतात, स्वतःची सुद्धा कामं असतात, आणि तुम्ही जर मला जर असले जर प्रश्न विचारायला लागले तर मी इतरांचे फोन कसे उचलणार ना, की त्यांना खरं गरज आहे. तर सर्वप्रथम तुमचं जे काय आहे ते तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून सांगत जा. डायरेक्टली कॉल करण्यापेक्षा ते योग्य राहतं. मी ते वाचत जाईल, मला पण डिस्टर्ब होईल असं करू नका कृपया, कारण की मला स्वतःचे जप असतात, साधना असतात, पूजा असतात, विधी असतात, शेतीतली कामं असतात, प्रपंच असतो, प्रपंचाला सुद्धा वेळ द्यावा लागतो. तुम्ही जर असे फोन करून डायरेक्ट अनावश्यक काही सांगत असाल तर त्याचा काय उपयोग आहे. गुरुजी माझे पैसे गुंतल्यात, पैसे गुंतल्यात, ह्यांनी माझे पैसे खाल्ल्यात. अरे बाबा, हे पैसे तुझ्या अक्कल हुशारीने जर त्यांनी घेतले असतील तर तू अक्कल हुशारीने पैसे काढ ना. इथं काय हे तुम्हाला कळलं पाहिजे की कुठल्या गोष्टीला काय केलं पाहिजे. तुम्ही आजारी असल्यानंतर किराणाच्या दुकानात नाही जाऊ शकत, डॉक्टरकडेच गेलं पाहिजे ना. जर तुम्हाला दुष्टशक्तींपासून त्रास होत असेल तर तुम्ही हा पूजा विधी मार्गातनं त्या दुष्टशक्तींचा त्रास नष्ट करू शकता. परंतु तुम्ही जर म्हणताल की डोकं दुखतंय, पाय दुखतोय आणि ह्यांनी माझे पैसे खाल्ले, त्याला काय करणार आहे, त्याला काय करणार आहे इथं? तर ते <laughs> तो विषय वेगळा आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे की कुठल्या गोष्टीसाठी काय केलं पाहिजे हे तर पहिलं समजून घ्या. कुठल्या गोष्टीला काय केलं पाहिजे हे समजायला पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतरचा विषय असा आहे, अं, महाशिवरात्री. आता महाशिवरात्री उद्या आहे, तर त्या बाबतीत शक्यतो मी लवकर व्हिडिओ बनवेल, संध्याकाळी बनवेल किंवा उद्या सकाळी बनवेल, की महाशिवरात्रीचा जे पर्व काळ आहे की त्याचा तुम्ही कशा पद्धतीने फायदा घेऊ शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही तीव्रपणे मंत्रसिद्धी करू शकता, जपामध्ये शक्ती उतर उतरवून आणू शकता. त्याचा मी तुम्हाला त्यासंबंधी माहिती देण्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ राहणार आहे माझा की ऑल महाराष्ट्र जे आपल्याला शाक्त शक्तिपूजकांची जी संघटना बांधण्याचा आपण जे संकल्प घेतलाय, संघटित करतोय आपण शक्तीच्या उपासकांना, त्यांच्यासाठी काही निर्देश मी देणार आहे. तर प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शक्ती उपासक असावा आणि शक्तीची आराधना त्यांनी तिथल्या ग्रामदेवीपाशी आणि गावातल्या शिवमंदिरामध्ये, भैरवनाथाच्या मंदिरामध्ये यापैकी जे उपलब्ध मिळेल त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने करावे, कशा पद्धतीने शक्ती उपासना भैरव उपासनाचा एक ट्रेंड होईल, म्हणजे चालू होईल महाराष्ट्रामध्ये, ह्या दृष्टिकोनातनं एक मी काही निर्देश माझ्या साधकांसाठी देणार आहे की जी मी माझ्या निर्देशाखाली साधना करतात त्यांच्यासाठी एक व्हिडिओ मी बनवणार एवढ्या दोन दिवसामध्ये. तर असं ते आहे. आणि अजून काय बरं, हां अजून एक कमेंट आलती मित्रांनो. ती कमेंटमध्ये ती व्यक्ती बोलत होती की ज्या व्यक्तीला चेड्याची शक्ती माहिती तो हसून व्हिडिओ बनवणारच नाही. तर चेडा मित्रा तुझ्यासाठी मोठा असेल, माझ्यासाठी नाही तो मोठा. माझ्यासाठी त्या चेड्याचं अस्तित्व कोंबडीच्या पिल्ला एवढं पण नाही काय. तर चेड्याला भेट नसतो आम्ही. आणि माझ्या अंडर साधना करणारी, माझ्या निर्देशाखाली साधना करणारा कुणी पण भेटणार नाही. एका झापडीत चेडा चड्डीत सुसू करेल. भैरवनाथाच्या मंत्र प्रभावाने इतका झटका चेड्याला जोरात बसतो की चेडा सुसू करत पळून जातो. हे मी तुला सांगू इच्छितो. चेड्यांची भीती आम्हाला नको दाखवू. आणि चेड्याची भीती दाखवण्यापाठीमागं तुमचा जो जो उद्देश आहे समाजामध्ये दोन दोन तीन तीन लाखाला चेडा विकणे, तो उद्देश आमचा नाहीये. आम्ही तर देवीचीच भक्ती करणार, प्रसार करणार, प्रचार करणार. ना आम्हाला कोणा रुखू शकत, ना आम्हाला कोणा अडवू शकत, ना आम्ही कोणाला भेटतो. बेणे वगैरे आमच्या रक्तात नाही. देवी वीरांची आहे, वीर भावात तिची साधना केली जाते. हे असं असतं. भित्र्या माणसाने देवीची साधना पण करू नये, कारण की देवीला भित्री माणसं आवडत नाही. त्या बाबतीत एक गोष्ट सांगतो, कथा आहे दंतकथा मला माहित नाही, माझ्या मित्रांनी मला सांगितलेली. जो वरिष्ठ होता त्यांनी मला सांगितलेली एक गोष्ट की म्हणजे माझ्यापेक्षा वयाने जास्त त्यांनी सांगितलेली की म्हणला प्रवीण, वाघिणीचा एक गुणधर्म असतो. वाघीण काय करते, पिल्लांना ज्या वेळेला जन्म देते तेव्हा पिल्लांना जन्म देत देत पुढे चालत जाते, आणि ज्या वेळेला रिटर्न येते त्यावेळेला जे पिल्लू पुढे चालत चार पावलं पुढे जागा सोडून जातं त्याला ते काय करत नाही, पण जे जागेवर पडून राहतं त्याला वाघीण खाऊन टाकते. का खाऊन टाकते? तू जीवन जगायला लायकच नाही तर तू जगून काय करतो, तू कसा जगणार, तू चार पावलं चालू शकत नाही तर तुझा उपयोग नाही. तसंच जगदंबेचा सुद्धा स्वभाव असतो मित्रांनो. हे मी माझं माझं मत आहे वैयक्तिक, की असं माझा भाव आहे की मला असं वाटतं की जगदंबेचा सुद्धा तसाच स्वभाव आहे. जगदंबा सुद्धा भित्र्यांना, पळपुट्यांना ना असं थोडक्यात जाऊ द्या, ते शब्द दुसरा नको जायला माझ्या तोंडून, भित्र्यांना पळपुट्यांना कायर लोकांना देवी कधी प्रसन्न होऊ शकत नाही. तुमच्यामध्ये वीर भाऊ पाहिजे, वीर पाहिजे, तुम्ही शूर वीर पाहिजे, तुमच्या रक्तात नसा नसात ही पाहिजे, तेज पाहिजे, त्यावेळेला तुम्ही देवीची भक्ती करू शकता. देवीला गायावया करणारे भक्त कधीच आवडत नाहीत. देवीला भिका मागणारे भक्त नाही आवडत. वीर भावातनं तिची उपासना करणारे भक्त देवीला अत्यंत प्रिय असतात. त्यांना देवी ताबडतोब प्रसन्न होते, मित्रांना नाही प्रसन्न होत. सिंहाव बसणारी देवी आहे ती, वाघाव बसणारी देवी आहे, कळलं का? तर तुमच्या सिंहाचे आणि वाघाचे गुण हे पाहिजेतच. तर हेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर काय अजून काय सांगायचं असेल माझ्यातनं आलं सांगण्याचं काय तुम्हाला प्रेरणा, तर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बनवून त्या संबंधी माहिती देईल. आजच्या व्हिडिओचा उद्देश बांधी करताना घ्यावयाची काळजी हा होता आणि काही कमेंट्स होत्या त्याला सुद्धा उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. जर आपल्याला मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.